नालेगाव गाडगीळ पटांगण येथे श्री छत्रपती तरुण मंडळाच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ह.ब.प. योगेश महाराज जाधव यांचे कीर्तन झाले. यावेळी नालेगाव ग्रामस्थ उपस्थित होते. संत जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांनी त्यांच्या अभंगात आमच्याजवळ भौतिक सुविधा नाही, मात्र आमच्या जीवनात आनंद आहे अशी भावना व्यक्त केली. मात्र आजच्या काळामध्ये समाजात भौतिक सुविधा असून देखील आनंदी जीवन जगता येत नाही अशी खंत यावेळी बोलताना ह.ब.प. योगेश महाराज जाधव यांनी व्यक्त केली. तसेच समाजात वावरत असताना मनुष्याच्या जीवनामध्ये अनुभव, कृती, ज्ञान असले पाहिजेत, त्यामुळे प्रगल्भ समाज निर्माण होतो असे यावेळी पुढे बोलताना योगेश महाराज जाधव यांनी नमूद केले. नालेगाव गाडगीळ पटांगण येथे अखंड हरिनाम सप्ताहस्थली ठेवण्यात आलेली विठ्ठल रखुमाई आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. महिला या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.
आमच्या जीवनात आम्ही करतोय, दुसरं आम्हाला काही माहिती नाही. तुमचा विद्यार्थी तुम्ही तुमचं पहा काय करा. आणि प्रामाणिक आहेत. सदर विद्यार्थी याची आवड अशी आहे, याला छंद असा. हितोपदेश आणि करोणी सायास शिकविती. प्रत्येक गोष्ट संत महात्म्यांनी आम्हाला शिकवली. या जगाचा उद्धार कसा व्हावा, जगाला ज्ञान कसं व्हावं, प्रत्येक गोष्टीची काळजी संत महात्म्यांनी केलेली आहे. आणि म्हणून समाज आजही त्यांचे विचार स्वीकारतोय. याच्या पाठीमागे त्यांच्या अनुभवाची ताकद आहे. आम्हाला प्रश्न निर्माण झाला रे झाला तुकोबरायांना विचारायचं, प्रश्न तयार झाला रे झाला ज्ञानोबरायांना विचारायचं. प्रत्येक गोष्टीचं उत्तर आम्हाला त्यांच्याकडून मिळतं. आणि म्हणून देहू गावातील मंडळी त्यांना एक दिवस प्रश्न पडला महाराजांच्या भौतिक स्थितीचा आणि भौतिक परिस्थितीबद्दल प्रश्न पडला की जगद्गुरु तुकोबरायांची आर्थिक परिस्थिती कशी आहे, कशी होती हो महाराजांची आर्थिक परिस्थिती. तुकोबाराय म्हणतात ना, आम्ही सदैव सोडते आम्ही सदैव सुडके जवळ येता चोर धाके आणि जाऊ पुढे ती भिके कुतरी घर राखे. ती तुकोबाराय म्हणतात आमची आर्थिक परिस्थिती कशी होती, आमचं घर कसं होतं, आमचं घर राखण करायची गरज नव्हती, आमचं घर राखण्यासाठी कुत्री काही कमी आहेत का? माझे शब्द नाही, तुकोबरायांचे शब्द आहे. म्हणजे तुकोबरायांच्या घराचा विचार केला तर घराची स्थिती अत्यंत वाईट आहे. तुकोबरायांचा आणखी पुढे विचार करा. तुकोबाराय म्हणतात आमचं घर तर त्या ठिकाणी अत्यंत कठीण आहे, आमची घरची परिस्थिती वाईट आहे. तुकोबाराय म्हणतात आमच्या घरी खाण्यासाठी सोडा, एखादा पाहुणा जर आमच्या घरी आला तर त्याला देण्यासाठी सोडा, खाण्याचीही व्यवस्था आमच्याकडे नाही. हा पाहुणे घरासी आज आले ऋषिकेश, काय करो उपचार, काय करो उपचार, कोप मोडके जर्जर, दरदुरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, दरदुरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, काय करो उपचार, काय करो उपचार, कोप मोडके जर्जर. तुकोबाराय गोड बोलतात. तुकोबाराय म्हणतात आमच्या घरी जर पाहुणा आला तर त्याला देण्यासाठी नाही, खाण्याचीही व्यवस्था आमच्याकडे नाही. म्हणजे महाराजांची घरची परिस्थिती वाईट आहे, महाराजांची खाण्याची परिस्थिती वाईट आहे. म्हणजे तुकोबरायांच्या जीवनात कुठल्याही प्रकारची भौतिक सुविधा उपलब्ध नाही. पण महाराजांच्या जीवनात आनंदाचा जर विचार केला तर महाराज म्हणतात किती आनंद आहे आमच्याकडे. आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाचे अंग, आनंदाचे आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे डोई आनंदात राहू. भौतिक सुविधा आमच्या जीवनात उपलब्ध नाही तरी देखील आमचं जीवन आनंदाने भरलेलं आहे. आमच्या जीवनात सुख पाहायला मिळतंय, आमच्या जीवनात समाधान आहे. तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू. तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनात भौतिक सुविधा नाही, आमच्याकडे घर नाही, आमच्याकडे फिरण्यासाठी गाडी नाही, आमच्याकडे खाण्याचीही व्यवस्था वाईट आहे, पण तरी देखील तुकोबरायांच्या जीवनात आनंद आहे. आता थोडा आपला विचार करा, आमच्या जीवनात भौतिक सुविधा कमी आहेत का? आमच्या जीवनात भौतिक सुविधा रलचल भरलेल्या आहेत, भरपूर आहेत, एकही गोष्ट आमच्याकडे कमी नाही. आमच्याकडे एक घर आहे, आमच्याकडे एक नंबरचा बंगला आहे, आम्ही 2 वेळा व्यवस्थित जेवण करतो, आम्हाला फिरण्यासाठी गाडी आहे, आम्हाला दररोज 2-2 शर्ट घालावे वाटतात, आमच्याकडे भरपूर सगळ्या उपलब्ध आहेत, सगळ्या सोयी उपलब्ध आहेत, सगळ्या व्यवस्था उपलब्ध आहेत, पण आमच्या जीवनात आनंद आहे की दुःख आहे? खरं सांगायचं बरं का. हा, आमच्या जीवनात काय आहे? तुकोबरायांच्या जीवनात कुठलीही भौतिक सुविधा उपलब्ध नाही तरी देखील आनंद आहे. आणि आमच्या जीवनात सगळ्या भौतिक सुविधा उपलब्ध आहेत, पण आमचं जीवन मात्र दुःखाने बरबटलेलं आहे. आमच्या जीवनात आनंदाचा एक क्षणही नाही, एक दिवसही आमच्या जीवनातला आनंदात जात नाही, शांततेत जात नाही, इतकं दुःखाने आमचं जीवन भरलेलं आहे. मग महाराजांच्या जीवनात भौतिक सुविधा नसूनही आनंद आहे, आमच्या जीवनात असूनही दुःख आहे. त्यांच्या आनंदाचं कारण काय आहे आणि आमच्या दुःखाचं कारण काय आहे? तर तुकोबरायांकडे सगळी मंडळी गेले आणि तुकोबरायांना विनंती करू लागली, महाराज तुमच्या जीवनात त्या ठिकाणी महाराज तुमच्या जीवनात आम्ही पाहतोय ना घराची व्यवस्था आहे, ना राहण्यासाठी व्यवस्था आहे, फिरण्याची व्यवस्था नाही, कोणत्याच गोष्टी तुमच्याकडे उपलब्ध नाहीत, पण तुमच्या जीवनात आनंद का आहे आणि आमच्या जीवनात दुःख का आहे? तुमच्या आनंदाचं काय कारण आहे? त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, आमच्या जीवनात का आनंद आहे? तुम्ही जो संसार करत आहात ना, मी जो संसार करत आहे ना, त्या संसाराबद्दल माझं काय मत आहे? अभंगाचं पहिलं
संसाराच्या
संसाराच्या नावे
घालूनिया
संसाराच्या नावे
घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य,
संसाराच्या नावे घालून शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. महाराज पहिल्या चरणामध्ये सांगतात की तुमच्या जीवनात असणाऱ्या दुःखाचं कारण काय आहे आणि आमच्या जीवनात असणाऱ्या आनंदाचं कारण काय आहे. तुम्हीही संसार करत आहात, मीही संसार केलाय, पण माझ्या आयुष्यात मी संसारावर काय केलं? संसाराच्या नावे घालून या शून्य. महाराज म्हणतात माझ्या आयुष्यात मी संसारावर काय केलं तर माझ्या आयुष्यात मी संसारावर शून्य घातलं असं महाराज म्हणतात. आता शून्य घालणं म्हणजे काय हो? शून्य घालणं म्हणजे काय? घरी जायचं, एक खडू घ्यायचा आणि घरावर मोठा असा भलाची भला सपाटा शून्य काढायचा, असा अर्थ आहे का? असा अर्थ नाही महाराज, असा अर्थ नाही. महाराज म्हणतात माझ्या आयुष्यात मी संसारावर शून्य घातलं. शून्य घालणं म्हणजे काय? महाराज म्हणतात माझ्या संसाराकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि आपण मात्र जे करत आहोत आपल्या दुःखाचं कारण काय आहे तर आम्ही संसार आनंदाने करतोय, आम्ही त्याला रात्रंदिवस चिकटलेलो आहोत. तुकोबाराय म्हणतात माझ्या आयुष्यात मी जेवढे काही प्रयत्न केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.